सुरू करा, सुरू करा.
गोंदिया तालुक्यामध्ये काटी, कासा, ब्राह्मणटोला, उदयटोला, पुजारटोला हे गावं वैनगंगा आणि बाघ नदीच्या संगमाच्या काठावर आहेत. अतिपावसामुळे तसेच वैनगंगा नदीवर असलेला संजय सरोवर बांध आणि बाघ नदीवर असलेला बाघ प्रकल्प यांच्या पाण्याच्या विसर्गामुळे वर्षातून तीनदा चारदा किंवा अनेकदा या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होते.
मॅडम, किती वाजेपर्यंत चालवायचं ठरवलं? लक्ष नाही नाही, संपवायचं पण असं घालून दिला म्हणजे किती किती वाजेपर्यंत?
अध्यक्ष महोदय, ही गावं पाण्याने वेढली जातात आणि त्यामुळे तेथील लोकांना रेस्क्यू करण्याकरता अनेक प्रकारची अडचण निर्माण होते.
3 वाजेपर्यंत संपवायची? मग नाही, 7 आहेत, सातीच्या सात आहेत ना आज, सातही संपू.
कारण हे जे पूर आहे ते नदीकाठावरून 5 किलोमीटरपर्यंत एवढा मोठा व्याप हा पुराचा असतो आणि रेस्क्यू करत असताना
फक्त मग किती वेळ द्यायचा त्याच्यावर आहे. उपप्रश्न किती द्यायचे? लिमिट आपण 2 उपप्रश्न देऊ फक्त, एक मुख्य आणि 2 उपप्रश्नाच्या वर जाऊ नये.
मार्गामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे असल्याने आपण रेस्क्यू करू शकत नाही.
मग ते
त्यामुळे अनेक गरोदर मातांच्या अनेक लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून एकतर या गावांना पुनर्वसन करणे गरजेचे आहे किंवा आम्ही त्या गावातील लोकांशी चर्चा करून त्या ठिकाणी सर्व लोकांशी चर्चा करून ग्रामसभा घेऊन एक मधला मार्ग आम्ही काढलेला होता आणि त्या अनुषंगाने मागच्या वर्षी 63 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाला सादर केला होता. माझी या आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या ठिकाणी रेस्क्यू करू शकत नाही, अनेकदा नावसुद्धा या ठिकाणी उलटलेली आहे आणि म्हणून या गावातील लोकांना न्याय देण्याकरता या भागामध्ये जी अनुषंगिक कामं करायची आहेत ती कामं शासन मंजूर करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि या उत्तरामध्ये ज्याप्रमाणे दिलेलं आहे की मागच्या वर्षी जे आपले राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण हे कामं मंजूर करून मान्यता दिली असताना सुद्धा काही तांत्रिक अडचणीमुळे हे काम होऊ शकले नाही, तरी विशेष बाब म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की शासनाचा यामध्ये फार मोठा पैसा वाचणार आहे, कारण आपण पुनर्वसन केला तर 500-600 कोटी रुपयाच्या वर या गावांना पुनर्वसन करण्याकरता खर्च येईल आणि फक्त त्याच्या 10% 60 कोटी रुपयामध्ये आपण या सर्व लोकांची समस्या सोडवू शकतो. आणि म्हणून त्यांनी एक विशेष बाब म्हणून एक माणुसकीच्या नात्याने हे काम मंजूर करावे एवढीच माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये जी कामं प्रस्तावित आहेत यामध्ये पूर्णचे पूर्ण कामं पुलाची नाही आहेत, यामध्ये प्रोटेक्शन वॉलचे सुद्धा कामं आहे किंवा अनेक अनुषंगिक कामं आहेत आणि त्यामध्ये काही कामं त्या निकषामध्ये बसतात. जे कामं आपल्या निकषामध्ये बसतात ते आपण मंजूर करणार आहात का, किंवा आम्हाला तुम्हीच मंजूर करा अशी आमची विनंती नाही आहे अध्यक्ष महोदय. आम्हाला फक्त एवढी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की 3-3 दिवस 4-4 दिवस हे गावं संपर्काच्या बाहेर येतात आणि म्हणून प्रायोरिटीवर आपत्ती व्यवस्थापन विभाग असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असो, प्रायोरिटीवर ही कामं आपण करणार आहात का?
त्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, 25 गावांसाठी आपण 2 कोटी 86 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. हे पण मी आधीच या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु या व्यतिरिक्तही आपल्याला निकड बघून, आपले तात्काळ जी काय आवश्यकता असेल ते बघून आपण मी माहिती घेतो, आपण वाटल्यास एकदा अधिकाऱ्यांशी बोलून घेऊ आणि त्या संदर्भामध्ये जे जे काय करण्यासारखं असेल ते आपण करू. पण आपला पुलांचा विषय हा महत्त्वाचा आहे, तो झाला पाहिजे याची मलाही कल्पना मी माहिती घेतलेली आहे. आपण PWच्या खात्याच्या माध्यमातून हे काम मार्गी लावू.
लक्षवेधी क्रमांक 5.